हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण टोमॅटोचं सार करणार आहोत. हे बघा, मी टोमॅटो उकडून घेते चांगले कुकरमध्ये आणि आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. मिक्सरमधून बारीक करून घेते आणि मग सांगते तुम्हाला त्यात आपण काय काय घालणार आहे ते. आधी सालं काढून घ्यायची आणि मग चांगलं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं, त्याचं ज्यूस करून घ्यायचं चांगलं. हे बघा, चांगलं वाफवलं आहे, त्यामुळे कुकरमध्ये चांगलं शिजले असल्यामुळे सालं चांगली निघतात. ही सालं निघाली ही. आता या मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, मिक्सरमध्ये काढून घेते मी हे. हे बघा, हे मी मिक्सरमधून काढून घेतले. आपण त्याला फोडणी घालायला बघा काय काय घेतले. हे थोडंसं जाड चेचून खोबरं घेतले, दोन ही तमालपत्राची पानं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, हे थोडंसं आलं आणि हा गूळ घेतला आहे. आणि हे बघा, हे 2-3 लवंगा, 2-3 काळी मिरी आणि थोडीशी दालचिनी, एक 2-3 तुकडे छोटे छोटे फोडणी घालायला आपण घेतले. चला तर आपण मग गॅसवर पातेलं ठेवू गरम करायला आणि मग त्याला फोडणी घालू. फोडणी घालू आपण आता ह्याला. आवडत असेल तर तुपाची पण फोडणी घाला. जिरं घातलं मी, मोहरी घातली. लसूण, दालचिनी, काळी मिरी हे सगळं आधी घालायचं. काळी मिरी, लवंग, दालचिनीचा स्वाद चांगला येतो. एक मिरची घालते मी, हे बघा.
बाकी सगळे तमालपत्र, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं सगळं घालून घ्यायचं त्यात. गॅस बारीक करूनच जरा हे चांगली फोडणी शेकू द्यायची. हिंग घालते मी बघा. हा एक चमचाभर मसाला घालते. तुम्हाला किती घालायचा आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. हळद घातली. आता आपण त्या टॉमॅटोच्या साराला फोडणी घालू. थोडा गॅस मोठा करते मी. हे बघा, फोडणी घालते मी. हे टोमॅटो उकडलेलंच पाणी येते, ते टाकते. आपल्याला किती हवं आहे तेवढं. सार खूप छान लागतं जेवताना घेतलं तुम्ही, जशी आपल्याला रश्श्याची भाजी लागते, आमटी लागते, तसं हे सार जरी घेतलं जेवताना तरी खूप छान लागतं. चपातीबरोबर, भातावर. किती पातळ करायचे तुम्हाला ते आपल्या ह्याच्यावर आहे. मी अजून थोडंसं पाणी घालते. हे बघा, मीठ घातलं मी. आणि मग हा जो आपण थोडासा गूळ ठेवलेला आहे, हा बघा, हा गूळ घालते मी. गूळ घातल्याने त्याला अजून चव येते चांगली. हो, खूप छान लागतं, एकदा करून बघा टॉमॅटोचं सार. जसं आपण सूप करतो तसं, पण हे आपण जेवताना खाल्लं तरी चालतं. सूप म्हणजे आपण असं एरवी नुसतं पितो, पण हे पण छान लागतं जेवताना घेतलं तरी. कसं वाटलं कमेंट करून सांगा टॉमॅटोचं सार. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आता हे आपण चांगलं उकळून देऊ. झालं.